अन बिघडले भक्त जन हो, अन बिघडले दादा, अन बिघडलं दारूच्या पाण्यानं रे. अन असे बिघडू नका दादा, अरे त्या चवऱ्याच्या मार्गाने अन चौऱ्याचा मार्ग दादा दादा हाय रे कठीण, अन तो गळ पाहेता जीवाले भीती ते वाटून रे. अन जो एकामेकाले दादा डबडीवाला दादा अन जो एकामेकाले दादा नेई सांभाळून, अरे त्याचाच उद्धार होईल.
हो
अरे घरात किंवा गावात एकामेकाला सांभाळतो दादा, पण त्या चौऱ्याच्या मार्गाने एकामेकाला सांभाळलं पाहिजे त्याच व्यक्ती.
हो
अरे होते त्या देवाचं रे देणं, अन होते देवाचं काय देणं रे. अन देव सगळे आले देते,
हो देते,
ज्याले गवस्त तोच काय घेते.
बरोबर आहे.
कोणी देवाची भक्ती करा, अरे ज्याले गवस्त त्याले रे देते, ज्याले नाही गवसल, अरे ज्याले नाही गवसल त्याच्या जवळ रे नेते रे बघत दादा, त्याच्या जवळ रे नेते, त्याच्या जवळ रे नेते रे बघत दादा, त्याच्या जवळ रे.
हो वा देव देते देव देते देव देते देव देते, ज्याला गवसलं त्याला देते, ज्याला नाही गवसलं त्याच्या जवळ नेते, ज्याला नाही गवसलं त्याच्या जवळ नेते.
पंचमुखी गौरा पार्वती.
हर बोला.